नमस्कार मैत्रिणींनो, तळलेला मासा आणि कांजी करण्यासाठी माशाला अगोदर मॅरिनेट करून घ्या. मॅरिनेट करण्यासाठी हळद, मीठ, लिंबू टाकून मॅरिनेट करायला ठेवा. नंतर रस्सा करण्यासाठी लागणारे साहित्य पांढरे तीळ आणि जिरं हलकंसं भाजून घ्या. भाजून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये खोबरं, लसूण, आलं टाकून भाजून घ्या. थोडंसं भाजून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा टाकून भाजून घ्या. खोबरं थोडं कांदा खोबरं वगैरे थोडंसं भाजत आलं ना की मग त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून भाजून घ्या. थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये तेल टाकून भाजून घ्या. जास्त लाल होऊन देऊ नका. नंतर वाटून घ्या. वाटून घेताना त्याच्यामध्ये आवर्जून कोथिंबीर टाका. आता रस्सा करायला कढईमध्ये तेल घेतले, त्याच्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर घेतली आहे. आता घेतलेलं वाटण टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पहा, हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं. परतताना खाली लागणार नाही ह्याची काळजी घ्या. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्या. तेल सुटायला लागलं की आपण जे काही माशाची तोंडं घेतली रस्सा करण्यासाठी ती त्या वाटणामध्ये टाकून तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायची आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत त्याच्यात पाणी टाकू नका. व्यवस्थित परतून घेतलं, तेल सुटायला लागलं की मग आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं पाणी टाकून घ्या. जास्त पाणी टाकू नका. जेवढा रस्सा करायचा आहे तेवढंच पाणी टाका. रस्सा करताना जास्त आटवता येणार नाही. जास्त आटवला तर मग माशाची तोंड विरघळतील. जेवढं हवं आहे आपल्याला कालवण तेवढंच पाणी टाका. आता मासे तळून घ्यायचे. मग पा मासे तळून घेण्यासाठी रवा, धने पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्या. आणि नंतर आपण जे मासे घेतलेत त्याला छोटे छोटे कट करून घ्या. कट करून घेताना मी जसे कट केले तसेच मध्ये छोटे छोटे कट करून घ्या, जेणेकरून आतमध्ये मसाला मीठ लागेल. त्याच्यासाठी हे असे कट करून घ्यायचे. आता पॅन घेतला आहे मी, पॅन व्यवस्थित तापलेला आहे खूप, आणि मग त्याच्यामध्ये मी तेल टाकून तेल सगळीकडं पसरवून घेतलं आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवा. मा माशाला रवा लावून घ्यायचा आहे आणि एक एक माशाला रवा लावून पॅनमध्ये ठेवायचा. आता ठेवताना गॅस थोडा मंद आचेवरती ठेवा, जास्त मोठा ठेवू नका. जास्त तेलाची म्हणजे तुम्हाला थोडं तेल अजून टाकायचं असेल तर टाकू शकता.
मंद आचेवरतीच एक साईडने मी भाजून घेतलं. आता दुसऱ्या साईडने देखील असंच भाजून घ्या. झाकण वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. तळताना जर समजा तुम्हाला तेल कमी वाटलं तर तुम्ही तेल टाकू शकता. उलटताना चमचा घेऊन चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून मासा तुटावा नाही म्हणून असा व्यवस्थित पलटा. दोन्ही बाजूने भाजला की चमच्याची काही गरज लागत नाही, मासा कडक होतो आणि छान भाजला जातो. बारीक गॅसवरतीच छान भाजून घ्या. बघा किती छान असा भाजला गेलेला आहे मासा आणि तेल पण छान दिसतंय. आणि हा रस्सा माशाचा कांजी, त्याच्या तोंड बघा कशी व्यवस्थित आहेत, अजिबात विरघळलेली नाही, त्यामुळे जास्त शिजून नाही घ्यायचा. दहा ते पंधरा मिनटं, जास्तीत जास्त दहा मिनटं रस्सा तयार होतो दहा मिनटात. नक्की करून पहा. धन्यवाद.